नमस्कार मित्रांनो, मी भिवराज हवलदार आपणा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल धन्वंतराजवरती. मित्रांनो, आज आपण अ, विश्वजय गुरुनाथ अवताडे अ, यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि यांना आपण धन्वंतरीची कोणकोणती प्रोडक्ट दिली होती आणि त्याचा त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला हे आता आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊ.
नमस्कार. नमस्कार, मी विश्वविजय गुरुनाथ अवताडे. मी मागील दोन ते तीन वर्षापासून धन्वंतरीचे प्रोडक्ट्स वापरत आहे. पण ह्या वेळेस मी केळीला सुरुवातीपासून ह्याचा वापर केलेला आहे. R P S seventy six आणि बॅक्टोरिच ह्याची मी आळवणी घेतली होती.
बरं, म्हणजे लागवड केल्यानंतर किती दिवसांनी आळवणी केली तुम्ही?
लागवड केल्यानंतर एक आठ दहा दिवसांनी मी आळवणी केली.
अच्छा, बरं
मग त्यानंतर मला म्हणावं तसं वाढ चांगला भेटला.
बरं, म्हणजे एकसारखी रोपांची वाढ,
एक सारा एक रोपांची वाढ व रोपाची मर न होणे ही सगळ्यात म कारण मी उन्हाळ्यात लावल्यामुळं माझी मर झाली नाही, तुटाळी अजिबात पडली नाही.
मर झाली नाही रोपांची. अच्छा, टळी अजिबात पडलेली नाही. बरं, मग त्यानंतर स्प्रे वगैरे काय घेतलं आपलं?
स्प्रे आम्ही घेतलं आर पी एस सात, आर पी एस शहात्तर, मायकोरिच आणि इम्युनोरिचचे आम्ही दोन स्प्रे घेतल्या.
बरं, म्हणजे किडींचा किंवा बुरशीचा काही प्रादुर्भाव होऊ नये म्हणून स्प्रे घेतले त्यांचे.
हम्म.
ओके, तर आता ही जी केळी आहे आपल्या पाठीमागं, ही किती महिन्यांची लागवड आहे आपली ही?
हम्म. ही चार महिन्याची लागवड आहे.
बरं, फक्त चार महिन्यांची लागवड आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की चार महिन्याच्या मानाने खोडांची साईज वगैरे कशी झालेली आहे. जे उन्हाळ्याच्या दिवसातला प्लॉट असून देखील एक समान चांगली वाढ झालेली दिसत आहे आपल्याला आणि पानातलं अंतरसुद्धा खूप चांगलं पडलेलं आहे, हे बघू शकता आपण. ग्रीनरी आहे सर्वत्र चांगली आणि सगळा प्लॉट एकसारखा असा सुंदर दिसत आहे. तर म्हणजे एरवी आपण सगळं केमिकल पद्धतीने जातो, बरोबर?
हो.
तर याच्यामध्ये धन्वंतरीचे जर काही प्रोडक्ट असे केमिकलच्या सोबत जोड देऊन जर वापरली तर हा चार महिन्याचा प्लॉट आहे, याच्यापूर्वी तुमचे प्लॉट कसे असायचे?
ह्यापूर्वी फक्त केमिकलवरचे प्लॉट होते, मानव तशी वाढ होत नव्हती.
बर,
केमिकलचे खतं तिथंच राहत होते सोडल्यानंतर, त्या खतांचा अपटेक होत नव्हता व धन्वंतरांना पांढरी मुळी ही खूप लवकर वाढते.
जे खतांचा अपटेक होत नव्हतं तेवढं, बरोबर. म्हणजे आपल्या आर पी एस शहात्तरमुळे चांगली मुळांची वाढ होते,
आर पी एस न चांगली मुळीची वाढ होती. मुळीची वाढ झाल्यामुळं आम्ही सर्व जे वॉटर सोल्युबल खत असू दे किंवा भेसळ खत असू दे, आठ ते पंधरा दिवसात आमच्या झाडांना ला लागू होतं असं मला चांगला अनुभव आहे.
लक्षात येत आहे आपल्याला, बरोबर. म्हणजे आर पी एस बॅक्टेरियाच्या कॉम्बिनेशनने ते चांगलं पिकाला उपलब्ध होते, खतं वाया जात नाहीत आणि त्याचा रिझल्ट आपल्याला अशा पद्धतीने दिसतोय.
हां,
म्हणजे खतं कमी जरी केली,
केमिकलचे खतं पण उचलून देतो आर पी एस.
बरोबर, तर खतांचा जी सगळी मात्रा आहे ती उपलब्ध करून देण्याचं काम आर पी एस शहात्तर आणि बॅक्टेरिया किट यामुळे होतंय आणि त्याचा असंच छान रिझल्ट आपल्याला दिसतोय. तर आपलं भेसळमध्ये काय दिलंय आपलं? गोरीज प्रोम टाकलं याला, गोरीज प्रोम आणि
हो, गोरिश प्रमाणे आर पी एस दाणेदार.
आर पी एस दाणेदार ते पण दिलेलं आहे. तर चार महिन्याच्या मानाने हा प्लॉट तुम्हाला समाधानकारक वाटतोय?
हो.
हे बघू शकता मित्रांनो की सर्व प्लॉटमध्ये
गतवर्षी सहा महिन्याला पण माझा प्लॉट असा नव्हता.
बरं, म्हणजे लास्ट टाइमचा आपला सहा महिन्याचा प्लॉट देखील एवढा चांगला वाढलेला नव्हता.
त्यानंतर पुन्हा एकदा दो तीन महिने अडीच ते तीन महिन्याच्या दरम्यान केळीची असताना पुन्हा एकदा आम्ही दिलेलं आहे.
बरं, म्हणजे दोन वेळा आर पी एस बॅक्टरीज झाले.
दोन वेळा आर पी एस बॅक्टेरिया दिलेला आहे.
म्हणजे आपण एरवी काय करतोय की तीन महिन्यातून एकदा असं रिकमेंड करतोय आणि खतं त्या ठिकाणी आपण पंचवीस तीस टक्क्याने तोडाय सांगतोय. मग खताची मात्रा कमी करून सुद्धा आपल्याला अशी चांगली ग्रोथ दिसत आहे, बरोबर?
हो.
तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.